ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे काल बारामती दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यादरम्यान त्यांनी बारामती शहरातील व ग्रामीण भागातील काही ठिकाणी भेटी दिल्या. त्यानंतर बारामती येथील कृष्णासागर हॉटेलमध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत विविध विषयांवर आपली भूमिका मांडली. मात्र लक्ष्मण हाके बारामतीतून परत जात असताना त्यांच्या ताफ्यातील पुढील बाजूला असलेल्या पेट्रोलिंग वाहनानं पुढे कोणतीही अडचण नसताना सायरन वाजवला. त्यामुळे शहरात चर्चेला उधाण आलं आहे. विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री, कृषीमंत्री किंवा इतर कोणतेही मंत्री बारामतीत दौऱ्यावर आले असतानाही अशा प्रकारे सायरन वाजवून आपले मोठेपणा दाखवताना सहसा दिसून येत नाहीत. मात्र लक्ष्मण हाकेंना जेव्हा जेव्हा बारामतीत येतात तेव्हा त्यांच्या दौऱ्यावेळी सायरनचा वापर केला जात असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. त्यामुळे हा सायरन वापर कायदेशीर आहे की बेकायदेशीर असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. सध्या बारामती तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू आहे. अशा परिस्थितीत नेत्यांचे दौरे, भेटीगाठी आणि त्यासाठी पोलीस यंत्रणेचा सायरनचा वापर होणं योग्य आहे का, असा सवाल सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. आचारसंहितेच्या काळात कोणत्याही प्रकारे शासकीय यंत्रणेचा गैरवापर होऊ नये अशी अपेक्षा असते. मग अशा दौऱ्यादरम्यान पोलीस वाहनांचे सायरन वाजवून नेमकं काय साध्य केलं जात आहे आणि त्यामागे प्रशासनाची भूमिका काय आहे, याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम आणि नाराजी व्यक्त होतीये. या प्रकरणाची चौकशी होणार का, तसेच सायरन वापराबाबत स्पष्टता दिली जाणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.